ही जागा माझी आहे भयकथा. मी रस्ता क्रॉस करताना एक प्रेतयात्रा मला आडवी आली. असे म्हणतात, प्रेतयात्रा पुढे जाऊ द्यावी, प्रेतयात्रेला कधीच आडवे जाऊ नये. म्हणून मी थांबले. नकळत दोन हात जोडले, पण चेहरा माझ्या ओळखीचा होता. मी निरखून बघितले तर मला डोळे सताड उघडे दिसले, पांढरे शुभ्र चुन्यासारखे. क्षणभर अंगावर काटा आला. मळवट भरलेला खणानारळाची ओटी, तोंडात विडा, चेहरा संपूर्ण हळदीने माखलेला, हिरवी साडी, हिरवे लेणे. ते एका सवाष्णीचे प्रेत होते. असे बोलतात, अगदी मरताना माणसाची अतृप्त इच्छा राहिली असेल तर त्यांना भूतयोनी प्राप्त होते, म्हणून मरताना कोणतीही इच्छा ठेवू नये. पण हे शक्य नसते. या प्रेताकडे बघून हेच विचार मनात आले. थोडे मन उदास झाले. घरी गेल्यावर मला आठवले, आम्ही एकदा याच बाईंचे घर बघायला गेलो होतो. घर त्यांच्या मुलाने दाखवले. त्याचवेळी त्या तिथे आल्या. त्यांच्या मुलाला बोलल्या, हे घर माझे आहे, माझ्या नवऱ्याचे आहे, मी इथे कुणालाही राहू देणार नाही. थोडी वादावादी झाली आणि आम्ही तिथून निघालो. काही दिवसांनी आम्ही आधी रेंटल बेसिसवर राहत होतो. ती जागा मालकांनी खाली करायला सांगितली. आम्ही दुसरीकडे राहायला आलो. जागा प्रशस्त होती, पण जुनाट होती. थोडी उदासीनता वाटत होती. हीच जागा पूर्वी आम्ही पाहिली होती, जी त्या बाईंची होती, ज्यांचे प्रेत आडवे आले, ज्यांनी पूर्वी आम्हाला हीच जागा नाकारली होती. आता मुलाने दिली. किती विचित्र योगायोग असतात पहा. या घरात आले आणि मी खूप आजारी पडले. आमच्या टायलेटकडे मोठा पॅसेज होता. तिथे पाण्याने भरलेले ड्रम असायचे. एके रात्री मी टायलेटला गेले. तिथे डिमलाईट आहेच म्हणून मी मोठा दिवा लावला नाही. मला पिंपाजवळ हालचाल जाणवली. मी सहज बघितले. तिथे एक स्त्री उभी होती, हिरव लेणं ल्यालेली. तो चेहरा भयानक होता, डोळे सफेद होते. ती मला रागाने बोलली, हे घर माझ्या नवऱ्याचे आहे, इथून निघून जा. मी जोरात किंचाळले आणि बेशुद्ध पडले. जेव्हा शुद्धीवर आले तेव्हा घरातल्यांना सांगितले. कुणाचा विश्वास बसला नाही. किंबहुना मी काय बोलते ते कुणालाच ऐकायला येत नव्हते. पुढे ते घर आम्हाला अतिशय स्वस्तात मिळाले म्हणून आम्ही विकत घेतले. माझ्या आईची हक्काच्या घराची इच्छा पूर्ण झाली. ती सगळ्यांना सांगायची, हे आमचे घर आहे, माझ्या नवऱ्याने घेतले. एके दिवशी रात्री मी माझ्या खोलीत होते. खिडकीवर टकटक झाली. ही खिडकी आमच्या टायलेटच्या पॅसेजमध्ये उघडते. मला वाटले घरातलेच कुणीतरी असेल म्हणूनच मी पटकन खिडकी उघडली, तर खिडकीत ती उभी होती, हिरवं लेणं ल्यालेली. ती बोलली, हे माझ्या नवऱ्याचे घर आहे. ती का बोलते तिच्या नवऱ्याचे घर आहे? वातावरणात प्रचंड गारठा होता. माझी तर बोबडीच वळली. पाय थिजले होते. माझ्या खोलीत खूप वारा घोंगावत होता. खोलीत काहीतरी आले होते. वस्तू इतरत्र फेकल्या जात होत्या. मला ओरडता येत नव्हते. समोरच ती उभी होती. हे काही क्षणच घडले. आपोआपच खिडकी बंद झाली. सगळे काही थांबले. मी धावत जाऊन आईबाबांना सांगितले, पण त्यांनी माझ्याकडे लक्षच दिले नाही. मी समजावून सांगितले, तो चेहरा त्याच बाईचा होता, पण त्यांनी लक्षच दिले नाही.
जिचे मी प्रेत बघितले होते, त्या दिवशी सुद्धा मला प्रेत माझ्याकडे बघते असा भास झाला होता. कदाचित मृतात्म्यास पुढील घटना समजत असाव्यात. तिलाही समजले असावे. आम्ही तिच्याच घरात राहायला येणार, जे तिला नको होते. या प्रकारानंतर आमच्या घरात सतत भांडणे, आजारपण सुरू झाले. अचानकच आईचा मृत्यू झाला, पण घरे खूप महाग होती. दुसरे घर घेणे शक्य नव्हते आणि एवढे छान घर सोडून जाणे शक्य नव्हते. घरातल्यांचे हातपाय खूप दुखायचे, अगदी हाडे दुखायची. त्या घरात कोणीच सुखी नव्हते. मला मात्र पॅसेजमध्ये ही बाई दिसायची. मला खूप भीती वाटायची. मला एकटीलाच ती दिसायची. काही दिवसांनी मोठा भाऊ वारला. लमग वडील गेले. बहीण ऍक्सिडेंटमध्ये गेली. हळूहळू एक एक करत निघून गेले. धाकटा भाऊ लापता झाला. त्या घरात एकटी मी उरले होते. मी एकटी होते, पण घराचा मोठा आधार होता. घर खूप आवडायचे. कधी कधी रात्री मला टायलेटमध्ये पाण्याचा आवाज यायचा. रात्री उशिरापर्यंत मी जागी असायची. किचनमध्ये आवाज यायचे. बाहेरच्या खोलीत कुणीतरी गप्पा मारत आहेत असे आवाज यायचे. पण आपले घर कुणी सोडून जाते का? मला आता सगळी सवय झाली होती. एक बिल्डरने ही जागा घेऊन एका नाथपंथी बाबांकडे मी गेले. त्या बाबांनी घरात येऊन बघितले, पण त्यांनी सांगितले, त्या आत्म्याची जबरदस्त इच्छा आहे. ते आत्मे इथून जाणे अशक्यच आहे. इथे दोन आत्मे आहेत, एका बाईचा आणि मुलीचा. हो, मुलीचा. आजही मी तिथेच आहे. एवढ्या मोठ्या घरात बरीच वर्षे झालीत. आता आम्ही दोघी एकत्र असतो. घरात जळमटे, कोबट वास असतो. इथले दार काम बंद असते, कारण खरं तर त्या बाईने पहिला बळी माझाच घेतला होता. त्यामुळे ती फक्त आणि फक्त मलाच दिसत असे. तिच्या इतकेच हे घर मला माझेच वाटत होते. लोक सांगतात ही बाधित जागा आहे. इथे एक मुलगी राहत असे. ती या घरात फिरताना दिसते. हो, मी सुद्धा इथे कुणालाही येऊ देत नाही. ही जागा माझी आहे. समाप्त. निशा सोनटक्के, प्रताधिकार नोंदणीकृत लेखिका निशा सोनटक्के.